नमस्कार. विचारधन या दृकश्राव्य शृंखलेचा पुढचा भाग घेऊन आम्ही आपल्यासमोर हजर आहोत. या भागामध्ये आपण आत्ता येणारं नवीन IT क्षेत्र, AI आणि मग डिसॅबिलिटी या सगळ्यांविषयीचा उहापोह करणार आहोत आणि त्याच्यासाठी आपले विचार मांडण्यासाठी या क्षेत्रात अनेक वर्ष काम केलेले अनुभवी असे श्रीयुत चंद्रशेखर पोतनीस सर आज आपल्याबरोबर आहे. ऐकूया विचारधन श्रीयुत चंद्रशेखर पोतनीस यांच्याकडून.
नमस्कार, मी प्रफुल्ला चितळे. विचारधनच्या दुसऱ्या भागात मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण बालकल्याण संस्थेमध्ये पोतनीस सरांना भेटणार आहोत. हे एक ITमधले व्यावसायिक बिझनेसमॅन आहेत आणि संस्थेचे ट्रस्टी आहेत. तर आजच्या पॉडकास्टचा उद्देश हा असणार आहे की IT म्हणलं की काही लोकांना दडपण येतं, काही लोकांना असं वाटून जातं की हे आपल्याला मदत करू शकेल नक्की का, हे आपला फक्त आपल्यावरचं बर्डन आहे. तर त्या दृष्टीने आपण सरांना भेटणार आहोत की टेक्नॉलॉजी आणि आपण जे आत्ताचं नवीन AI युग म्हणतोय ते डिसेबिलिटी सेक्टर आणि NGO सारख्या छोट्या मोठ्या संस्थांना काय पद्धतीने मदत करू शकतं, तर याबद्दल जाणून घेण्यासाठी आज आपण भेटणार आहोत पोतनीस सरांना. तर सर्वप्रथम मी तुमचं स्वागत करते सर. नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही एक व्यावसायिक आहात, तुमचा बिझनेस आहे आणि एवढी वर्ष तुम्ही ITमध्ये काम करताय, जवळजवळ 30-35 वर्ष, आणि तुम्ही वेगवेगळ्या संस्थांच्या NGOs म्हणा किंवा वेगवेगळ्या संस्थांसाठी सोशल वर्क करतात. तर समाजसेवा आणि IT sector याची सांगड घालताना तुम्ही काय दृष्टीने बघता किंवा ॲज अ संस्थेचे विश्वस्त म्हणून तुमचं एक काय धोरण असतं की जे आपल्याला हे तंत्रज्ञान मदत करू शकेल संस्थांना?
सर्वप्रथम धन्यवाद मला इथं बोलवलं. मला फक्त माझा आवाज जरा तुम्हाला वेगळा वाटेल, म्हणजे जरा खोकला आहे मला, पण मला असं वाटतं की तो व्यत्यय देणार नाही अशी आशा करूया आपण.
नाही नाही.
मी बरेच वर्ष IT क्षेत्रात आहे आणि बालकल्याण संस्थेसारख्या सामाजिक कार्य करणाऱ्या आणि विशेष करून विशेष मुलांवर काम करणाऱ्या संस्थांशी पण मी निगडीत आहे. तर त्यामुळे मला दोन्हीकडचा दृष्टिकोन आणि सध्याचं जे ITचं बदलतं युग आहे, अत्यंत ऑप्टिमिस्टिक वाटतं मला ते. आणि आता खरी वेळ अशी आलेली आहे की खऱ्या अर्थाने त्याच्या अडॉप्शननी बरीचशी जी बराचसा जो फायदा होणार आहे आपल्या ह्या मुलांना होऊ शकतो असं मला दिसतंय. कारण हे तंत्रज्ञान इतकं झपाट्याने बदलतं आहे आणि चांगल्या अर्थी बदलतं आहे. तर त्याचा आढावा घेणं आणि त्याची सांगड घालून आपल्याला काहीतरी महत्त्वपूर्ण काय करता येईल असं मला याच्यातनं दिसतं व्यवस्थित. तर माझा जो अनुभव मला सांगतो की याच्यात एक आपण म्हणजे जेव्हा व्यावसायिक म्हणून मी कंपन्यांबरोबर वेगवेगळ्या काम करतो त्यांच्या IT development करता, तर त्याच्या नेहमीच एक डिजिटल स्ट्रॅटेजी शब्द वापरला जातो.
बरोबर.
आणि डिजिटल स्ट्रॅटेजी प्रत्येक संस्थेला तितकीच महत्त्वाची आहे. पण त्याच्या आधीची जी बैठक लागते डिजिटल स्ट्रॅटेजीला, तर ती म्हणजे डिजिटल स्ट्रॅटेजी हा तर एक इम्प्लिमेंटेशनचा भाग होऊ शकतो की कशा पद्धतीने तुम्ही अडॉप्ट करणार आहात.
भाग आहे. बरोबर आहे.
पण त्याच्या आधी जर तुम्ही तुमची बैठक वैचारिक की आपल्या संस्था काय आहे, संस्थेला काय साध्य करायचं आहे, साधारण या संस्थेचा रोडमॅप काय आहे आणि आपली जी इकोसिस्टम ज्याला म्हणतात की किंवा स्टेक होल्डर्स की आपले बरेचसे घटक ह्याच्यामध्ये सहभागी आहेत. म्हणजे बालकल्याण संस्थेसारख्या ज्या संस्था आहेत त्याच्यामध्ये जी येणारी मुलं आहेत, स्पेशल चिल्ड्रन किंवा मल्टिपल डिसऑर्डर असणारी मुलं आपल्याकडे येतात, तर ते एक झाले.
बरोबर.
आपले डोनर्स आहेत, नंतर आपले कॉम्प्लायन्स दृष्टीने गव्हर्नमेंट आहे, ह्या मुलांचे पालक आहेत, असे असंख्य लोक किंवा संस्था आपल्याशी निगडीत असतात. तर हे सगळे घटक आणि जे आपल्याला साध्य करायचं आहे तर ते काय करायचं आहे आणि हे सगळे देवाणघेवाण आहे सगळ्यांची, तर त्याच्यामध्ये प्रत्येकाला लागणारं की जेणेकरून हे नातं घट्ट होईल, दीर्घकालीन संस्था चालेल.
बरोबर आहे.
कारण हे एक ह्या संस्थेकडनं या सगळ्या इकोसिस्टमचे आपण जे घटक म्हटले त्यांच्यामध्ये विश्वास, नंतर सातत्य आणि एक संस्थात्मक जबाबदारी संस्थेकडे असते.
अगदी जबाबदारी. बरोबर.
तर त्या दृष्टिकोनातून काय आपल्याला घडवायचं आहे, काय करायचं आहे, ह्याची जर मांडणी जर व्यवस्थित असेल तर आपल्याला मग नंतर जे आपण IT adoption करणार आहे ना, ह्या अनुसरून ते करता येतं. तर त्यामुळे पहिलं ते मांडणं गरजेचं आहे.
महत्वाचं आहे.
मी एक उदाहरण देतो मी, फॉर एक्झाम्पल, आता डोनर हा अत्यंत महत्त्वाचा घटक ह्या सगळ्यामध्ये असतो आपला.
बरोबर आहे. येस.
आता बऱ्याच वेळा काय होतं म्हणजे साधारणतः बऱ्याचशा बऱ्याचशा संस्थांमध्ये काही काही ऑर्गनायझेशन खूप याच्यावर काम पण केलेलं आहे, पण साधारणतः असं लक्षात येतं की डोनर एक तुम्हाला देणगी देतो आणि ती ब्लॅक बॉक्ससारखी आत जाते आणि माझ्या देणगीचं काय झालं मला कळत नाही.
कळत नाही, बरोबर.
संस्थेने चांगलं काम केलेलं असतं खरं म्हणजे, पण त्यांच्याकडे ही व्यवस्था नसल्यामुळे त्यानं काय झालं, हा ट्रस्ट डेफिसिट तो तयार होतो ना, की मला आता ह्या आत्ताच्या काळामध्ये प्रत्येक गोष्ट ट्रॅक होते.
ट्रान्सपरन्सी म्हणू शकतो आपण. करेक्ट.
म्हणजे उबर तुम्ही बुक केलीत, ॲमेझॉनवर काहीतरी तुम्ही एखादं परचेस केलं तर ते तुमच्या हातात मिळेपर्यंत प्रत्येक गोष्ट ती ट्रॅक झालेली असते आणि तुम्हाला ती कळत असते.
करेक्ट.
आजचा डोनरचं बहुतेक लोकांचं असं होत नाही. हे दोन गोष्टी होतात, मी दिलेल्या देणगीचं काय झालं, सेकंड थिंग, जेव्हा मला कळतं की माझी देणगी अशी वापरली गेलेली आहे तेव्हा जे मला समाधान आणि आनंद मिळतो ना तो अदरवाईज मिळत नाही.
बरोबर.
तर त्या ब्लॅक बॉक्स जे म्हटलं, त्या ब्लॅक बॉक्सकडून ग्लास हाऊसकडे कसं जाता येईल की ज्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी असेल असं.
कसं जातं म्हणजे मोर ट्रान्सपरन्सी. करेक्ट.
हां,
तर मी अगदीच पुढचा म्हणजे त्याच रिलेटेड माझा तुमचा पुढचा प्रश्न आहे की ज्याला आपण म्हणतो की आपल्याला ही ट्रान्सपरन्सी तुम्ही जसं म्हणलात आणि हा ट्रस्ट बिल्ड करायचा आहे, पण टू स्टार्ट विथ आपल्याला पहिले एक इंटरनल प्रोसेस म्हणू शकतो की डेटाबेस, म्हणजे जसं तुम्ही म्हणलात की आता वेगवेगळे घटक आहेत, डोनर्स आहेत आपले, विश्वस्त आहेत किंवा संस्थेतले शिक्षक किंवा कार्यकारी आहेत, तर यांच्याकडे असणारी लोकं, तो ट्रॅकिंग जे आपण म्हणतो, तर हा इंटरनल डेटा किंवा इंटरनल प्रोसेस, तर या काही संस्थांना त्याची मदत मिळते. म्हणजे आता बालकल्याणसारख्या संस्था आहेत की जिथे CSR ॲक्टिव्हिटीजमधनं काही कंपनीज मदत पण करतात, पण काही छोट्याही संस्था आहेत की ज्यांना ही मदत मिळत नाही किंवा त्यांना ते थोडं अवघड वाटतं. तर तुम्ही ते कसं उलगडून सांगू शकता की कसं हे अवघड नाही आहे किंवा तुमचं त्याच्याबद्दल काय मत आहे?
तुम्ही जे म्हणताय ना की ह्याच्यामध्ये अल्टिमेटली तुमचं काय म्हणणं आहे की आता इंटरनल डिजिटायझेशन हा विषय आहे.
करेक्ट, करेक्ट.
संस्था मी तीन याच्यामध्ये मांडतो बरं का, की काही संस्था आहेत की त्या खूप ॲडव्हान्स्ड आहेत, खूप मोठं काम करतात आणि त्यांनी IT adoption चांगलं केलेलं आहे आणि बहुतेक भागांमध्ये त्याचा वापर करून त्याचं ते जे त्याची इफिशियन्सी असेल, नंतर ट्रस्ट डिफिसिट जो ॲड्रेस करायचा असेल तेच केलेलं आहे. नंतर एका दुसऱ्या स्पेक्ट्रमला म्हणजे बऱ्याचशा ऑर्गनायझेशन्स आहेत की त्यांच्याकडे देणग्यांचा अभाव नाही, अभाव आहे किंवा अभाव नाही पण तरी न केलेला किंवा काही काही भागात केलेला आहे आणि काही संस्था की काहीच झालेलं नाही अशा आहेत. तर ही संख्या खूप मोठी आहे आणि काहीकडे देणग्याचा ओघ असूनसुद्धा खूप म्हणजे आपण म्हणतो ना की वेबसाईट आहे, नंतर सोशल मीडियामध्ये फोटोज आहेत, काही म्हणजे डिजिटल कम्युनिकेशन झालेलं आहे, पण डिजिटल ऑपरेशन्स जे असतात तर ते झालेले नाही आहेत.
आहे.
अशी संख्या खूप मोठी आहे.
म्हणजे ऑप्टिमायझेशन म्हणू शकता तुम्ही की हां.
म्हणजे ऑपरेशन्स कुठले कव्हर झालेले आहेत? म्हणजे डिजिटल कम्युनिकेशन म्हणजे काय की बाबा मी व्हॉट्सॲपवर माझ्या जे डोनर्स आहेत त्यांना मी मेसेज पाठवतो की त्यांना काही जातं, किंवा काही काही ठिकाणी मी गुगल फॉर्म्स वापरून काही गोष्टी केलेल्या आहेत. माझी वेबसाईट आहे, रेग्युलर मी बाबा इन्स्टा, मेटा सगळीकडे माझं पोस्टिंग होतं. पण ह्याला म्हणजे आपण डिजिटल आपण तिथे दिसतो पण डिजिटल नसतो आपण, कारण आपल्या ऑपरेशन्स डिजिटल नाही आहेत.
म्हणजे डिजिटल प्रेझेन्स आहे सोशल मीडियावर, पण इंटरनल प्रोसेसेस सेट करताना हां.
हां, केलं नाही. हां, म्हणजे आता जे मगाशी आपण बोललो ना की स्टेक होल्डर्स आहेत, आता काय की आपण काय बोललं की मुलं आहेत ही आपल्या म्हणजे बाल कल्याण संस्थेसारख्या संस्थांमध्ये त्यांचे आईवडील आले किंवा त्यांचे पालक वगैरे, म्हणजे नंतर डोनर्स आले, गव्हर्नमेंट एका साईडला, कारण आपलं कॉम्प्लायन्स चॅरिटी कमिशन असेल आहे आणि आपला स्टाफ.
करेक्ट. बरोबर. करेक्ट.
तर थोडक्यात म्हणजे आता पुन्हा की या आता पुन्हा मगाशी जसं म्हटलं मी, ह्याच्यात सातत्य महत्त्वाचं आहे, दीर्घकालीन संस्था चालली पाहिजे हे महत्त्वाचं आहे. आपल्याला ट्रान्सपरन्सी आलेली पाहिजे की जेणेकरून आपला ट्रस्ट वाढेल. मग आता मुलांच्या समजा आपण थेरपीज करतो आहोत, <coughs> तर ह्या थेरपीज ज्या आहेत की ह्या आपण ह्याचा सगळा डेटा कुठं जातो? मग आता सध्या आता का होतं बऱ्याच वेळेला की बाबा कुठेतरी वहीत लिहिलेलं आहे किंवा कॉम्प्युटर कोणाच्या पर्सनल याच्यावर लिहिलेलं आहे, तर ते त्याचा पुन्हा ॲक्सेस आपल्याला मिळत नाही आहे की नाही, मग ती कंटिन्युटी राहत नाही.
बरोबर. पर्सनल.
मग मागे काय केलं, त्याचं काय झालं, त्याचा परिणाम किती झाला, ते कुठेतरी निघून जातं. ते अशा या गोष्टी तिथं होतात.
करेक्ट.
किंवा मग पुढे काय होतं की बाबा या सगळ्यांचं आपण कुठेतरी ठेवलेलं आहे पण कोणाच्या तरी पर्सनल कॉम्प्युटरवर ठेवलेलं आहे, मग ती व्यक्ती गेली तर ते सापडत नाही, मिळतच नाही, किंवा बऱ्याच वेळेला कुठं ठेवलं हे आपल्याला माहिती नसतं.
बरोबर आहे.
तर त्याच्यामुळे मग तो ताण येतो स्टाफवर, मग पुन्हा पुन्हा त्याच त्याच गोष्टी करायला लागतात, असा भाग आहे. नंतर आपण कंप्लायन्स आहे, काही वेळा कंप्लायन्स राहून जातो किंवा आपल्या डिजिटल ॲसेट जे असतात त्याची ओनरशिप राहत नाही. तर ह्या ज्या सगळ्या ऑपरेशन्स ज्या आहेत ना त्या डिजिटलाइज करणं खूप महत्त्वाचं आहे. त्या दृष्टीने संस्थांनी बऱ्याच पावलं उचलणं आवश्यक आहे याच्यामध्ये.
बरं. म्हणजे जेवढं आपल्या बोलण्यातून मला कळलं त्यातून तुम्ही असं सजेस्ट करताय की जसं आपण कंपनीजमध्ये त्या आहे तो डेटा त्याच्यावरनं एक अनालिसिस क्रिएट करतो किंवा रिपोर्ट जनरेट करतो, तसं जर केलं तर येणाऱ्या पुढच्या मुलांना, स्पेशली दिव्यांग क्षेत्रामध्ये येणाऱ्या मुलांना त्याचा किती चांगला जास्त इम्पॅक्ट होऊ शकतो, यासाठी संस्था अगदीच म्हणजे ते त्यांना खूप हेल्पफुल होऊ शकतं असं मला वाटतं. तर आता जेव्हा आपण डेटा किंवा या या माहिती या सगळ्याबद्दल बोलतोय तर आणि तुम्ही कंप्लायन्स असा विषय काढला तर डेटा सिक्युरिटी आणि प्रायव्हसी स्पेशली या मुलांच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल? म्हणजे ते किती महत्त्वाचं आहे आणि सगळ्या संस्थांनी ते किती फॉलो केलं पाहिजे? कारण जसं आपण म्हणतोय की Google Forms at the same time जर ते कुठेतरी लिहून वगैरे ठेवलेलं असेल तर ते तेवढी सिक्युअर आहे का, आणि मग त्याच्यावर ओव्हरकम करायला तुम्ही काय सजेस्ट करू शकता?
माझ्या डोक्यात 4-5 गोष्टी येत आहेत, पण पहिलं जसं मी म्हटलं की संस्था एसेन्शियली विश्वास, सातत्य आणि ते संस्थात्मक जबाबदारी असते. तर आणखी एक गोष्ट ॲड करतो म्हणजे नैतिकता. कारण आपण ह्या सगळ्या मुलांचं म्हणजे पुन्हा बालकल्याण संस्था सारख्या ज्या संस्था आहेत त्यांच्या दृष्टिकोनातून बघितलं तर ह्या मुलांच्या आयुष्याचा बराचसा आपल्याला डेटा आपल्याकडे येऊ शकतो किंवा असतो. त्यांचा आरोग्याचा आहे, त्यांचा मानसिकतेचा आहे, काही ट्रॉमा असतील, अमकं तमकं, किंवा त्यांच्यावर आपण जे काही थेरपीज करत असतो त्यातनं बराचसा डेटा येत असतो.
बरोबर.
तर त्यामुळे आपल्याला ही जबाबदारी खूप जास्त आहे. तर त्याच्यामध्ये मला वाटतं की टेक्नॉलॉजी फर्स्टपेक्षा एथिक्स फर्स्ट ते पहिलं असलं पाहिजे.
एथिक फर्स्ट.
तर आपलं एथिकल फ्रेमवर्क तयार आहे का? म्हणजे मी कुठलंही माझा हा जो मला IT adoption करायचं आहे त्याच्या आधी मला वाटतं की प्रश्न विचारला पाहिजे की मला हा जो मी डेटा किंवा काही जे गोळा करतो आहे त्याची किती आवश्यकता आहे, किती प्रमाणात आहे आणि मला कोणाबरोबर शेअर केली पाहिजे, ह्याचं गणित माझ्या डोक्यात पक्कं पाहिजे पहिलं.
शेअर केलं पाहिजे.
तर हा एथिकल फ्रेमवर्क झालं, त्याच्यानंतर मग पुढची गोष्ट येते की बाबा मला किती आवश्यक, फक्त आवश्यक तो डेटाच मी घेतला पाहिजे. आता काय बऱ्याच वेळा काय होतं की ऑटोमेशन असतं, त्यामुळे असे खूप डेटा गोळा करतात. हे म्हणजे संस्था बघितलेल्या आहेत की खूप डेटा गोळा करतात की ज्याचा खरा तुम्हाला उपयोग नसतो.
करेक्ट.
तर मला आणि त्याला थोडासा त्याची प्रिपरेशन लागतं, थोडा अभ्यास लागतो की काय एक्झॅक्टली करायचं आहे.
बरोबर.
तर त्यामुळे काय साध्य करायचं आहे, कुठे परिणाम घडवायचे आहेत आणि कोणाला मला डेटा शेअर करायचा आहे किंवा करायचा आहे, त्या अनुषंगाने माझं ते डेटा फ्रेमवर्क तयार पाहिजे माझं. आणि मग अदरवाईज काय होतं, बऱ्याच वेळेला डेटा जर जास्त गोळा केला ना तर त्याची कॉम्प्युटिंग पॉवर असते, त्याच्यावर खर्च असतात. पुन्हा तो डेटामुळे काय काय इन्साइटफुल इन्फॉर्मेशन यायच्याऐवजी बऱ्याच वेळा जंक रिपोर्ट्स कमी तयार करतो आणि डेटा लिकेजेस तिथनं तयार होतात. तर त्यामुळे <coughs> दुसरं म्हणजे की किती आवश्यक तेवढाच डेटा घेणं. तिसरी भाग येतो म्हणजे रोल बेस्ड ॲक्सेस. म्हणजे बऱ्याच वेळा काय असतं की आता आपल्याला कोणाकडेही पासवर्ड असणं म्हणजे तो तो भाग आहे, पण त्याच्या अलीकडे म्हणजे किंवा मला कोणाला काय द्यायचं, कारण याच्यामध्ये काम करणारे किंवा हा डेटा वापरणारे किंवा ह्या सिस्टमवर काम करणारे खूप लोक असू शकतात. स्टाफ आहे तुमचा, स्टाफमध्ये सुद्धा पुन्हा ॲडमिनवाले वेगळे असू शकतात, एज्युकेटर्स वेगळे असू शकतात, फायनान्समध्ये काम करणारे वेगळे असू शकतात, नंतर तुम्ही ट्रस्टीज असतील किंवा तुम्ही काही भाग तुम्ही तुमच्या डोनर्सना एक्सपोज केला असेल, असं बरंच असतं.
बरोबर.
तो कोणाला काय दाखवायचं काय दाखवायचं नाही त्याची तुमची स्ट्रॅटेजी फ्रेमवर्क तयार पाहिजे, म्हणजे रोल बेस्ड ॲक्सेस पाहिजे.
बरोबर.
ते चौथं म्हणजे तुमची आता बऱ्याच वेळा काय होतं संस्थांमध्ये ना की कोणतरी व्हॉलेंटिअर येऊन तुमची डोमेन तयार करतो, तर त्याच्या पर्सनल नावावर असतं, ईमेलवर असतं, हां, वेबसाईट कुठेतरी होस्ट केलेली असते, जे पासवर्ड कोणाकडे तरी असतात.
बरोबर.
नंतर गुगलवर ड्राईव्हवर तुमचा डेटा आहे तर त्याचा ॲक्सेस कोणतरी असतो, पर्सनल आपल्याला माहिती नसतो. नंतर काही गोष्टी लॅपटॉपवर आहेत, काही गोष्टी इकडे आहेत, तर त्यामुळे सगळं विखुरलेलं असतं. आणि चांगल्या चांगल्या ऑर्गनायझेशनसुद्धा बऱ्याच वेळा ह्याच्यामध्ये अडचणी येतात, कारण ती व्यक्ती निघून गेल्यानंतर <coughs> ॲक्सेसच मिळत नाही त्याचा.
तर ती डिजिटल ॲसेट्सची ओनरशिप ते असणं महत्त्वाचं आहे.
ओनरशिप.
आणि तुम्ही जे कंप्लायन्स किंवा प्रायव्हसी जे म्हटलात की त्याच्यामध्ये सुद्धा तुमचे नॉर्म्स काय आहेत, एकतर मॅन्डेटेड नॉर्म्स असतील, तुमचे चॅरिटी कमिशनर्स असतील किंवा गव्हर्नमेंटचे असतील किंवा तुम्ही स्वतः काही फ्रेमवर्क तयार केला असेल की माझा डेटा हा मला किती काळ ठेवायचा आहे, कुठला ठेवायचा आहे, कुठल्या फॉर्मॅटमध्ये ठेवायचा आहे, कोणाला शेअर करायचा आहे, कशा पद्धतीने शेअर करायचा आहे, त्याची एक तुमची तयारी पाहिजे. आणि शेवटचं म्हणजे मी म्हणेन की तुम्हाला की तुमच्या जे प्रोसेसेस आहेत की नाही, की बऱ्याच वेळा मला काय लक्षात आलं की IT अडॉप्शनपेक्षा ना लोकांकडे गॅप कुठे मिळते किंवा प्रोसेस नाही आहेत.
प्रोसेस म्हणजे हां,
म्हणजे कमीत थोडंसं ऑटोमेशन सुद्धा असेल पण माझ्याकडे जर प्रोसेस असेल ना तर बऱ्याचशा गोष्टी साध्य होतात. अदरवाईज काय होतं, मी नाही म्हणतो की माणसांचा टर्नओव्हर होतो पण ज्ञानाचा टर्नओव्हरची काही गरज नाही आहे. तुम्ही जर राईट कॅप्चर केलं, स्टोअर केलं, वापरलं, ॲक्सेस केलं ना तर ते मिसिंग आहे. मला वाटतं की ते त्या गोष्टी करणं आवश्यक आहे.
येस, म्हणजे आपण परत फिरून तुमचा कल इंटरनल प्रोसेस सेट करणं हा प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह असला पाहिजे या शिस्त.
शिस्त आणि कन्सिस्टन्सी हे पहिले आहेत, मग तुम्ही IT adoption सोपं जातं आणि ते खऱ्या अर्थानेच केलं होतं.
अगदीच. आणि आता ज्यावेळेला आपण म्हणतोय की AI किंवा IT याचा मोठं एक आपण चित्र जर बघितलं, लॉंग टर्म बेसिस आपण जे म्हणतो, तर ते आत्ता तुम्ही आम्हाला सांगितलं की कशा प्रकारे होऊ शकतं, तर ते कसं संस्थांना मदत करू शकतं? किंवा आता काही काही संस्था आहेत की ज्यांना असं वाटतं की AI मदत कसं करेल या मुलांना, तर त्याबद्दल तुम्ही काही सांगू शकता की डिसेबिलिटी सेक्टरला स्पेशली AI मदत करू शकतं का, किंवा त्याचा काय फायदा होऊ शकतो या मुलांना?
मला वाटतं की आत्ताचा जो काळ आहे ना तो सगळ्यात आणि येणारा काळ हा अत्यंत उत्तम काळ आहे. ह्याच्यामध्ये आता ह्या ज्या टेक्नॉलॉजी आत्ता ऑलरेडी म्हणजे आता बरंचसं काम ऑलरेडी झालेलं आहे, पण तरीसुद्धा मी म्हणेन की हा टिप ऑफ the iceberg आहे, म्हणजे जे अजून काही यायचं आहे ते भरमसाठ यायचं आहे.
झालं.
आता याच्यामध्ये बऱ्याच लोकांच्या काही काळज्या पण आहेत की काय होणार ह्यांनी, पण मी तर ऑप्टिमिस्टिक आहे म्हणजे याच्या बाबतीत. त्यामुळे AI किंवा AI सारख्या अनेक ज्या टेक्नॉलॉजी आहेत ना त्यामुळे काय होणार आहे, स्पेशली जे बालकल्याण संस्थासारख्या संस्था आहेत की जिथे आपण स्पेशल मुलांकरता काहीतरी आपण करतो आहोत, त्यांच्या दृष्टिकोनातून तो खूप सुवर्ण काळ असं वाटतं मला. म्हणजे आत्ता ज्यांच्या ज्या सीमित ज्या क्षमता आहेत ना तर त्याची मर्यादा ओलांडून त्यांना काहीतरी करता येण्यासारखं, म्हणजे त्यांच्या स्वतःच्या उन्नतीकरता किंवा आपण जे म्हणतो ना की त्यांना काहीतरी त्यांचं लाईव्हलीहूड किंवा त्यांनी काहीतरी इन्क्लुजन खऱ्या अर्थाने करण्याची ना आता पॉसिबिलिटी खूप निर्माण झालेली आहे.
हां,
आता तुम्ही AI जर म्हटलात की AI बघितलं तर पहिलं म्हणजे काय मला दिसतं की बाबा इक्विलायझर आहे हा. इक्विलायझर म्हणजे काय, आता ते सगळ्यांना एका पातळीवर आणणारं असं
पातळी.
तंत्रज्ञान.
इनोव्हेशन टेक्नॉलॉजी आहे याच्यामध्ये. म्हणजे फॉर एक्झाम्पल की ज्यांना आता बोलता येत नाही त्यांना AIच्या कम्युनिकेशन टूल्स निर्माण झालेले चांगले. ज्यांना ऐकू येत नाही त्यांना <coughs> रिअल टाईमवर स्पीच टू टेक्स्ट हे तयार झालेलं आहे.
स्पीच टू अगदीच.
किंवा ज्यांना न्यूरोडायव्हर्स अशा जी मुलं असतील त्यांना आता आपल्याला त्यांच्या टास्क ब्रेकिंग किंवा रुटीन स्ट्रक्चर करण्याकरताचे टूल्स बरे निर्माण झाले आहेत. ज्यांना दृष्टीहीन आहेत तर त्यांना ते ऑब्जेक्ट रिकग्निशन असू देत, नॅव्हिगेशन असू देत, ते तर खूप सुलभ साध्य झालेलं आहे.
अगदीच.
तर AIने इक्विलायझर तयार झालेलं आहे. तुम्ही पुढचं जर त्यातलाच एक भाग जर बघितला AIचाच की तो मशीन टेक्नॉलॉजी आपण मशीन लर्निंग जे आपण म्हणतो, तर आता आपण जनरली बघितलं या मुलांमध्ये ना <clears throat> एक थेरपी आपण त्यांना देत असतो कुठल्या कुठल्या वेळात.
मशीन लर्निंग.
बरेचसे एक्सपेरिमेंट केले जातात की त्यांना काय सुटेल वगैरे. आता तुमच्याकडे जर तुम्ही ज्या या टेक्नॉलॉजी जर वापरलेलं नसेल आणि तुमच्याकडे डेटा गोळा करण्याचं साधन नसेल आणि ते प्रोसेस करण्याचं साधन नसेल तर तुम्हाला हे सगळं प्रचंड प्रमाणात जे बेनिफिट येतात ते तुम्हाला मिळणार नाहीत. म्हणजे आता मशीन लर्निंगने काय होईल की तुम्हाला अर्ली इंटरव्हेन्शन्स, नंतर त्यांच्या ट्रेंड्स, पॅटर्न्स तुम्हाला लक्षात येतील. म्हणजे बिहेवियरल पॅटर्न्स आहेत, तुमचे शारीरिक पॅटर्न्स आहेत आणि ते बरेचसे सूक्ष्म बदल असतात.
हां,
सूक्ष्म बदल चांगले किंवा वाईट दोन्ही असू शकतात.
बरोबर.
ते कॅच करण्याचं मेकॅनिझम म्हणजे मशीन लर्निंग आहे. हे सगळे जेव्हा तुम्ही करत असता सातत्याने आणि हे एकाच व्यक्तीवर तुम्ही करत नाही, तुम्ही अनेक व्यक्तींवर करत असतात, तर सगळ्यांचा मिळून जो डेटा असतो <coughs> त्यातनं निघणारा इंटेलिजन्स आणि ते बरेच सजेस्टिव्ह असतात पॅटर्न्स.
अनेक, हां,
तर त्याच्यामुळे ह्या थेरपींचा इफेक्टिव्हनेस, एफिशियन्सी आणि नवीन येणारे त्याच्यातले आपल्याला दृष्टिकोन की काय केलं पाहिजे ह्यांनी प्रचंड प्रमाणात, म्हणजे मला असं वाटतं की हे सुरू जर आपण केलं खऱ्या अर्थाने 1-2 वर्षात अत्यंत परिणामकारक असे काहीतरी गोष्टी निघतील की ज्याच्यामुळे यांचं आयुष्य बदलून जाईल. ते तसे मशीन लर्निंगचे आहे.
बरं.
तिसरं आपण जर बघितलं की आता असिस्टिव्ह आपण टेक्नॉलॉजीज आहेत. म्हणजे आता फिजिकल अशी टेक्नॉलॉजी म्हणून बघितलं तर जसे हिअरिंग एड, त्याचे जे इन्स्ट्रुमेंट्स असतात ते वगैरे, तर तसे जे त्यासारखे जे आहेत किंवा व्हीलचेअर्स आहेत. आता डिजिटल तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी आहेत, म्हणजे मगाशी सांगितलं कम्युनिकेशन टूल्स वगैरे, तर डिजिटलमधले येणाऱ्या बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की जेणेकरून तुम्हाला समानता आणता येईल. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता डिजिटल स्क्रीन रीडर्स आहेत की जे दृष्टीहीन असू देत किंवा ज्यांना ऐकू येत नाही त्यांना सुद्धा वापरता येतील अशा डिजिटल टेक्नॉलॉजी तयार झालेल्या आहेत.
ते मदत कर, हां.
पुढचं म्हणजे आता आपल्याला फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चरचा खूप इश्यू येतात आपल्याला आणि आपल्याला ते कंट्रोल करता येत नाही, आपल्या हातामध्ये काही नाही आहे.
नाही, बरोबर.
म्हणजे आता अजूनही इंडियामधलं फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर या सगळ्या मुलांना अजून योग्य असं निर्माण झालेलं नाही, कम्पॅटेबल नाही आहे.
कम्प्लिटली इन्क्लुजन कडे नाही गेलो आपण.
पण हा अडथळा आपला डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये येत नाही. तर त्याचा आपल्याला फायदा करून घेता येतो. म्हणजे फॉर इन्स्टन्स, आज जर रिमोट एरियामध्ये सुद्धा, म्हणजे आता कसं की मला फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चरमुळे माझ्यामध्ये जे व्यंग आहे, मला ऑफिसमध्ये जाता येणार नाही, पण मला ऑफिस घरी आता आणता येतं मला आरामात.
जातात.
तर त्याला आता तसंच किंवा कुठल्या तुमच्या थेरपीज असतील किंवा काय करता येईल, हे रिमोटली करता येतं. म्हणजे रिमोट तुम्हाला लर्निंग करता येतं, तुम्हाला डिजिटल असेसमेंट तुम्हाला लांबून करता येते, तुम्हाला टेली रिहॅबिलिटेशन करता येतं, सगळ्या थेरपीज तुम्हाला देता येतात. ह्या सगळ्या गोष्टी आता या तंत्रज्ञानाने तयार झालेल्या आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी हा म्हणजे म्हटलं की परिणामकारक ठरणार आहेत. अशा बऱ्याच ठिकाणी अजून खूप गोष्टी आहेत म्हणजे.
विचारधन सिरीजच्या टेक्नॉलॉजी विजन आणि पाथ फॉर डिसेबिलिटी सेक्टर या विषयाबद्दल आज आपण माहिती घेत आहोत. तर आज आपण इथेच थांबूयात. अधिक माहितीसाठी भेटूयात आपण पुढच्या भागात. धन्यवाद.
Like, share and subscribe to our YouTube channel. And do not forget to press bell icon.